सर्व मुलांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि ह्या शुभेच्छा देत असताना मुद्दाम याचा उल्लेख करतो की ज्या मुलांना कमी पर्सेंटेज मिळतं त्यांना ताबडतोब पुन्हा एकदा परीक्षेला ते जरी पास झालेले असले तरी परीक्षेला बसायची संधी असते आणि त्याच्यामुळे त्यांना आपलं पर्सेंटेजसुद्धा इम्प्रूव्ह करायची संधी असते. जी मुलं फेल झालेली आहेत त्यांनासुद्धा ह्या परीक्षेला बसता येतं आणि त्याच्यामुळे ते ताबडतोब पास होऊ शकतात आणि त्यांचं वर्ष फुकट जात नाही. त्याच्यामुळे मुलांना एक नम्र विनंती करायची आहे की जे चांगले मार्क मिळवतील त्यांचं अभिनंदन आहेच, परंतु ज्यांना चांगले मार्क मिळणार नाहीत किंवा जी मुलं फेल होणार, कुठल्याही परिस्थितीमध्ये मनामध्ये नैराश्य यायला देऊ नका. पुन्हा तुम्हाला संधी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे मार्क इम्प्रूव्ह करू शकता आणि तुम्ही पुन्हा पाससुद्धा होऊ शकता. आणि त्याच्यामुळे मुलांमध्ये जे एक नैराश्य येतं किंवा काही वेळेला चुकीच्या घटना घडतात, अशी एकही घटना महाराष्ट्रामध्ये घडता कामा नये अशी माझी शिक्षण मंत्री म्हणून सर्व मुलांना.